VARHAD MAZA NEWSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपल्या मतदारसंघामध्ये विधानसभा निवडणूकचं आज मतदान आहे. या मतदानाची एक वाजेपर्यंतची टक्केवारी सत्तावीस टक्के झालेली आहे. आता पाहणे योग्य ठरणार आहे की लोकसभेला जेवढी टक्केवारी झाली होती तेवढी होणार की जास्त होणार, कारण यावेळी मतदार जागरूक झाला आहे आणि मतदा मतदानाकरिता नागरिक मोठ्या प्रमाणात बाहेर येत आहेत आणि ते मतदान करणार की नाही याकडे सुद्धा तालुक्यातील लोक चिंतेत आहेत, कारण मागल्या वेळी लोकसभेला सुद्धा खूप मोठ्या कमी प्रमाणात मतदान झालेलं होतं. मतदान केंद्रावर खूप मोठ्या प्रमाणात अशी गर्दी दिसत आहे मतदारांची. मतदारांमध्ये उत्स्फूर्ती दिसत आहे. लोक मतदान करण्यासाठी स्वतःहून समोर येत आहेत. असं वाटतंय शासनाने जी मतदान जागृती केली आहे त्याचा हा इफेक्ट आहे. शासनातर्फे मतदान जागृतीचे खूप मोठे कार्यक्रम राबवले जात आहेत राज्यामध्ये. याच्याच उपलब्धीनुसार असं वाटतंय की शासनाचा कुठेतरी एक इफेक्ट झाला आहे. मतदार मोठ्या प्रमाणात आपले मतदान करण्याकरता हजेरी लावत आहेत. दर्यापूरमधील कन्या शाळेवरचे मतदान केंद्र आहेत, तीन बूथ आहे इथे. त्या मतदान केंद्रात आज आपण आलेलो आहोत. या मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी दिसत आहे. मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता मतदान केंद्रावर आलेले आहेत, आपल्याला दिसत आहेत. माझ्या मागे आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात मतदार या ठिकाणी आलेले आहेत आणि आपले व्यवस्थित मतदान करत आहेत. मोठी उत्सुकता मतदानाची यावेळी मतदारांमध्ये दिसत आहे आपल्याला. VARHAD MAZA NEWS, Daryapur.